अनंत पांचाळ यांची राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या मुंबई प्रदेश अध्यक्षपदी निवड. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात संपूर्ण महाराष्ट्रात जोमाने सुरू आहे. सर्व स्तरातील लोक राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात दाखल होत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दररोज असंख्य नेते, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक, युवती पक्षात दाखल होत आहेत. मुंबईमध्ये देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने कंबर कसली आहे. मुंबईच्या बऱ्याचशा भागात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने आपले जाळे पसरविलेत. मुंबईमध्ये आणखी पक्षाची ताकद भक्कमपणे उभी करण्यासाठी पक्षाने जुने जाणते रिपब्लिकन नेते अनंत पांचाळ यांची मुंबई प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती केली असून त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण मुंबईमध्ये पक्ष बळकट होण्यास मदत होईल, असा विश्वास राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कतारे यांनी अनंत पांचाळ यांच्या निवडीप्रसंगी व्यक्त केला. A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.